गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरोखरच तुमचे परमभाग्य, म्हणूनच आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे, म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐका. श्रीपाद प्रभू म्हणतात, ज्याने गुरुला ओळखले त्याने गुरुला प्राप्त केले असे समजावे. गुरुच्या केवळ अवलोकाने, स्पर्शाने तसेच संभाषणाने मनुष्याच्या पापांचा नाश होतो आणि शुद्ध बुद्धी तात्काळ प्राप्त होते. guru योग मार्गाने शिष्याच्या शरीरात प्रवेश करून ज्ञानदृष्टीने ज्ञानवती दीक्षा देतात. तिला शक्तिदीक्षा म्हणतात. शक्तिपाताच्या अनुसार शिष्य हा गुरुच्या अनुग्रहाचे पात्र असतो. ज्या शिष्यामध्ये गुरुच्या शक्तीचा पात म्हणजेच शक्तीचे उडान किंवा उतरणे होत नाही, त्याच्या ठाई शुद्ध विद्या, शिवाचार, मुक्ती आणि सिद्धी संभवत नाही. म्हणून शक्तिपाताच्या विपुल लक्षणांना पाहून गुरुने ज्ञान आणि क्रियेद्वारे शिष्याला शुद्ध करावे. गुरुने सर्व प्रकारे शिष्याची परीक्षा करावी. उत्कृष्ट बोध आणि आनंदाची प्राप्ती हेच शक्तिपाताचे लक्षण आहे, कारण ती पराशक्ती प्रबोधानंद रूपिणी आहे. अंतःकरणातील सात्विक बदल, रूपांतर हेच बोध आणि आनंदाचे लक्षण आहे. अंतःकरण द्रवित होते तेव्हा बाह्य शरीरात कंप आणि रोमांच उत्पन्न होतात. कंठ सद्गदित होतो, डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात, देह जड होतो, तसेच सर्वांगाला घाम फुटतो. शिष्यामध्ये दिसून येणाऱ्या या लक्षणावरून गुरुने शिष्याची परीक्षा करावी. शिष्यानेही पूजनादी कार्यामध्ये गुरुच्या संपर्कात राहून अथवा त्याच्याबरोबर राहून या लक्षणांवरून गुरुची परीक्षा करावी. शिष्य हा गुरुकडून शिक्षण घेणारा असतो, म्हणून त्याच्या मनात गुरुबद्दल आदर, भक्ती, प्रेम असणे आवश्यक आहे. त्याने गुरुच्या गौरवाला अनुरूप असेच आचरण करावे. जो guru आहे त्याला शिव म्हटले गेले आहे आणि जो शिव आहे त्यालाच guru मानण्यात आले आहे. विद्येच्या स्वरूपात शिवच गुरुरूपाने विराजमान आहेत. म्हणून जसे शिव आहेत तशी विद्या आहे आणि जशी विद्या आहे तसे guru आहेत.
शिव, विद्या आणि guru यांच्या पूजनाने समान फल मिळते. guru सर्व देवात्मक आणि सर्व मंत्रमय आहे. म्हणून guru आज्ञेला प्रयत्नपूर्वक शिरोधार्थ मानावे. ज्या बुद्धिमान मनुष्याला स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे, जो guru आज्ञेचे मनपूर्वक पालन करतो त्याला ज्ञान आणि संपत्ती प्राप्त होते. शिष्याने आपल्या गुरुशी काया, वाचा, मने कधी कपट करू नये. मनुष्याने आपली सर्व कार्य गुरुच्या आज्ञेनुसारच करावीत. guru हा देव असतो. त्याचे घर हे देव मंदिर असते. हे लक्षात घेऊन गुरुच्या घरी व त्याच्या सम्मुख आसनावर बसू नये. पाप्यांच्या संगतीने व पापाने मनुष्य पतित होतो. त्याप्रमाणे गुरुच्या संगतीने मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होऊन तो धर्मफलाचा भागीदार बनतो. गुरुला संतुष्ट ठेवल्याने त्याच्या कृपेने आयुष्याचे सार्थक होते, पण त्याला दुःख दिल्याने यश, कीर्ती, संपत्ती, सत्कर्म आणि आयुष्य नष्ट होते. त्याचे सर्व कार्य निष्फल होतात. जो गुरूंची निंदा करतो, त्यांच्या विरुद्ध बोलतो तो नरकात जातो. जो लोकांमध्ये गुरूंचा एक दुर्गुण सांगतो त्यांच्यामध्ये 100 दुर्गुण उत्पन्न होतात आणि जो गुरूंच्या गुणाचे वर्णन करतो त्याला सर्व पुण्यकर्माचे फल प्राप्त होते. म्हणून गुरुला हितकारक आणि प्रिय असेल तेच करावे. गुरुची आज्ञा असो वा नसो, शिष्याने त्यांच्यासमोर व त्याच्या मागे त्यांच्या हिताचेच कार्य करावे. गुणवान, विद्वान, तत्वज्ञानी, परमानंदाचा प्रकाशक असा गुरुच मुक्ती देऊ शकतो, अन्य कोणी नाही. ज्याने ज्ञान उत्पन्न करणाऱ्या परमानंदजनित तत्वाला जाणले आहे तोच आनंदाचा साक्षात्कार करू शकतो. ज्ञानरहित नाममात्र guru असे करू शकत नाहीत. नौका एकमेकांना पार नेऊ शकतात, पण एक शिला दुसऱ्या शिलेला तारू शकत नाही. त्याप्रमाणे guru व शिष्य समान योग्यतेचे असतील तर परस्परांना तारून नेण्यास समर्थ असतात. अज्ञानी guru शिष्याला तारू शकत नाही. नाममात्र ज्ञानी असलेल्या गुरुकडून नाममात्र मुक्तीच प्राप्त होते. ज्याला तत्वाचे ज्ञान आहे तो स्वतः मुक्त होऊन दुसऱ्यालाही मुक्त करतो. ज्याला तत्वाचे ज्ञान नाही त्याला आत्मानुभव येणे शक्यच नाही. सर्व शास्त्राचा ज्ञाता आणि सर्व प्रकारचे उपाय जाणणारा असूनही ज्याला तत्वाचे ज्ञान नाही त्याचे जीवन निष्फलच होय. ज्या पुरुषाची बुद्धी अनुभव येईपर्यंत तत्वाशी अनुसंधान ठेवून असते त्याच्या दर्शनाने, स्पर्शादिकाने परमानंदाची प्राप्ती होते. म्हणून बुद्धिमान पुरुषाने ज्याच्या संपर्कानेच बोधस्वरूप आनंदाची प्राप्ती होईल अशालाच आपला guru करावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.